नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहा, खूप दिवसापासून तुम्ही वाट पाहत आहात 2000 रुपये namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आणि या संदर्भात ऑफिशियल माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. सोबतच चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या प्रत्येक हप्त्याची अपडेट वेळच्या वेळी तुम्हाला पाहण्यास मिळेल. सोबतच कृषीच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात या सर्व योजनांची माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे चॅनलला, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती पाहण्यास मिळेल. तर पहा, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार, कधीपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, तर महत्त्वाची माहिती आहे. केंद्र सरकारकडून यादी मागवलेली आहे आणि यादी महिना अखेरीस जमा होणार रक्कम अशा प्रकारची हेडलाईन आहे. परंतु पहा, ही जी हेडलाईन आहे यामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती म्हणजे namo shetkari महासन्मान निधी योजना ही PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली योजना आहे. या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना तेव्हाच मिळतो ज्यावेळेस ते PM किसान योजनेचे लाभार्थी असतात. आता 2 ऑगस्टला PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यात आला आणि त्यानंतर मग आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची. ही रक्कम लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून यादी मागवलेली आहे. जसं तुम्हाला माहीतच आहे की namo shetkari महासन्मान निधी योजना PM किसानचे लाभार्थी सर्व पात्र असतात. तर यावर्षी म्हणजे आता 2025मध्ये 20व्या हप्त्यासाठी PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे आणि याच वाढलेल्या संख्येमुळे साहजिकच आहे नमोचे शेतकरी देखील म्हणजे लाभार्थी देखील वाढलेले आहेत. तर आता सर्व लाभार्थ्यांची यादी केंद्र शासनाच्या माध्यमातून मागवण्यात आलेली असून आता लवकरच ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता जो आहे तो 15 ऑगस्टला मिळणार अशा चर्चा आहेत. 15 ऑगस्टपासून हा हप्ता वितरित करण्यात येईल, परंतु शक्यता खूप कमी वर्तवण्यात आलेली आहे. पहा, आणखीनही कुठल्याच प्रकारचा ऑफिशियल शासन निर्णय आलेला नाही, ऑफिशियल GR आलेला नाही ना कुठं तारीख आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची तारीख आणखीनही डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे 15 ऑगस्टला हे पैसे मिळणं शक्यता खूप कमी आहे. आणि जर 15 ऑगस्टला जर पैसे मिळाले तर खूप चांगली गोष्ट होईल शेतकऱ्यांसाठी, नक्कीच शेतकरी आनंदित होतील. परंतु आणखीनही ऑफिशियल तारीख जाहीर झालेली नाही. विविध ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहेत की PM किसान योजनेचे पैसे आल्याच्या नंतर लगेचच namo चे देखील पैसे आलेले आहेत, आज दुपारी आलेले आहेत, आज संध्याकाळी आलेले आहेत. तर आणखी कुणालाही रुपयाही आलेला नाही, ना तारीख आलेली आहे ना पैसे आलेले आहेत. ज्यावेळेस ऑफिशियलरित्या पैसे यायला सुरुवात होईल, ऑफिशियलरित्या तारीख डिक्लेअर करण्यात येईल राज्य सरकारच्या माध्यमातून, त्यावेळेस तुम्हाला चॅनलच्या वतीने कळवण्यात येणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यास मिळेल. चला तर मग टाका सबस्क्राईब करून, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.